शांतता करू नको बाळा, मी काही जोकर नाही. अरे फिट कर डोक्यात जाशील डोक्यात, किंग नाही मी किंग मेकर हाय. फिट कर डोक्यात जाशील डोक्यात, किंग नाही मी किंग मेकर हाय.
चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रीव्यूमध्ये बघितलं असेल, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲपची गरज लागणार आहे. पहिली म्हणजे Capcut आणि दुसरी म्हणजे कोणत्याही प्रकारचे एक VPN तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोन्ही ॲपची डाउनलोड लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही या दोन्ही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपली VPN app या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, हे ॲप ओपन झाल्यानंतर या कनेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि हे VPN आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, VPN connect झाल्यानंतर बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो, आपली Capcut app या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो, जो फोटो तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये लागत आहे तो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो, त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, बघू शकता आपला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे येऊन जायचं आहे आणि रेशोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या 2 नंबरच्या रेशोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो, 2 बोर्डाच्या सहाय्याने या फोटोला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी सॉन्ग ॲड करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी मी दिलेलं डायरेक्टली सॉन्ग या ठिकाणी ॲड करू शकता किंवा मित्रांनो, तुम्ही ओव्हरलेमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. चला तर मित्रांनो, आपण ओव्हरलेमधून सॉन्ग म्हणजेच मित्रांनो व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो, ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सॉन्ग ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या ठिकाणी आपल्याला या फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हे सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे.
शांतता करू नको बाळा, मी काही जोकर नाही. अरे फिट कर डोक्यात.
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी 4 सेकंदावर आपला पहिला बीट आहे. या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला या फोटोला स्प्लिट करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो, त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुन्हा सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या सर्व ठिकाणी आपल्याला ठिकाणी या फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, या ठिकाणी पटपट या सर्व फोटोला या ठिकाणी स्प्लिट करून घेतो.
अशा प्रकारे मित्रांनो आपण या फोटोला या ठिकाणी स्प्लिट करून घेतलेला आहे. तर बघू शकता आपला पहिला बीट या ठिकाणी या 4 सेकंदाच्या थोडा पुढे येत आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि बघू शकता या ठिकाणी 6-5 सेकंदाच्या थोडा पुढं आपला पुढचा बीट येत आहे. त्यानंतर मित्रांनो या 6 सेकंदाच्या थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि पुन्हा या ठिकाणी एक बीट येत आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता 8 सेकंदाच्या थोडं पुढं पुन्हा एक बीट येत आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि या ठिकाणी याला स्प्लिट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या त्या सर्व ठिकाणी आपल्याला या फोटोला स्प्लिट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण या ठिकाणी सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन देऊन घेतलेले आहेत. ते मित्रांनो आपण स्टेप वाईज कसे द्यायचे ते बघून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी इफेक्ट द्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो इफेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता या पहिल्या लेअरला आपण हेक्झागोनल स्पॉट हा इफेक्ट दिलेला आहे. मित्रांनो तो इफेक्ट देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी हेक्झागोनल स्पॉट हा इफेक्ट आहे. तो मित्रांनो तुम्ही त्यावर क्लिक करायचं आहे आणि तो या ठिकाणी देऊन टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी 8 सेकंदाच्या पुढे आपल्याला पुन्हा या ठिकाणी या दोन लेअरला एक इफेक्ट द्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता तो इफेक्ट या ठिकाणी मिरर 3 लेअर जो इफेक्ट आहे तो आपल्याला या दोन लेअरला द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा या व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या स्प्लिटच्या ऑप्शनवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी जो मिरर 3 लेअरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी मिरर 3 लेअर हा इफेक्ट आहे. तर यावर क्लिक करायचं आहे आणि या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आपल्याला एंजल विंग्स जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी द्यायचा आहे. तो मित्रांनो तो इफेक्ट देण्यासाठी पुन्हा आपल्याला या ठिकाणी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एंजल विंग्स हा इफेक्ट आपल्याला ग्लोईंग लाईनमध्ये मिळून जाईल. त्यासाठी ग्लोईंग लाईनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी एंजल विंग जो इफेक्ट आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या राईट साईडच्या बटनवर पुन्हा क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी टोटेम फ्लेम्स हा जो इफेक्ट आहे तो द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा या ठिकाणी बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि टोटेम फ्लेम हा पुन्हा या ठिकाणी ग्लोईंग लाईनचा जो ऑप्शन आहे त्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल.
तो देण्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि या राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व इफेक्ट आपण देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो आपले इफेक्ट देऊन झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी या फोटोंना ॲनिमेशन द्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो दुसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो या लेअरला आपल्याला पेंडुलम 1 हा इफेक्ट द्यायचा आहे. मित्रांनो तो इफेक्ट तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी या लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पेंडुलम 1 हा इफेक्ट सापडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि तो इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो या लेअरला आपल्याला या ठिकाणी पेंडुलम 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे, कॉम्बोच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि पेंडुलम 2 हा इफेक्ट सापडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो त्या लेअरला आपल्याला या ठिकाणी स्टेअरिंग हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे, कॉम्बोच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता हा जो 2 नंबरचा इफेक्ट आहे स्टेअरिंग हा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. त्यासाठी त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो पुढच्या लेअरला आपल्याला या ठिकाणी रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट द्यायचा आहे. मित्रांनो या आणि या लेअरला आपल्याला सेम इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे, इनच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि मित्रांनो रॉक आणि व्हर्टिकल हा जो इफेक्ट आहे तो आपल्याला सापडून घ्यायचा आहे आणि मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढच्या लेअरला आपल्याला हाच इफेक्ट द्यायचा आहे, त्यावर येऊन जायचं आहे आणि रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट याही लेअरला देऊन टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो बघू शकता आपण या 3 स्क्रीनवाल्या दोन्ही लेअरला आपण रॉक आणि व्हर्टिकल हा इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या लेअरला बाउन्स 1 आणि या पुढच्या लेअरला बाउन्स 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो हे दोन्ही इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये मिळून जातील. त्यासाठी मित्रांनो पुन्हा या लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे, कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सर्वप्रथम बाउन्स 1 हा इफेक्ट सापडून घ्यायचा आहे आणि मित्रांनो तो इफेक्ट सापडल्यानंतर त्यावर क्लिक करायचं आहे आणि तो इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या लेअरला बाउन्स 2 हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे, कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि बाउन्स 2 हा इफेक्ट सापडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट सापडल्यानंतर त्यावर क्लिक करायचं आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी या शेवटच्या लेअरला देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन देऊन झाल्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशा प्रकारे बघू शकता आता आपला व्हिडिओ या ठिकाणी पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो वरतील या शेअर बटनवर क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ एडिटिंगसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.